बेस्ट. हा बघा किती लांबडा, खूपच मोठा या ठिकाणी
धरा पूर्ण धरा कॅमेरा, त्याच्यावर धरा कॅमेरा, धरा त्याच्यावर.
बघू शकताय, बिग साईज आहे, 6 फुटाचा हा नाग आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा सातारा जिल्ह्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि कोणता तालुका आहे? खटाव तालुका. तर होळीचा गाव या ठिकाणी, या गावामध्ये आपण पोहोचलेलो आहे. तर बघा मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आज आहे. तर एक स्पेक्टिकल्ड कोबरा आहे, बिग साईज आहे, खूप मोठा आहे, या ठिकाणी दिसतोय बघा. तर तो हा 6 फुटापर्यंत अंदाजे असू शकतो. तर बघा की अतिविषारी साप आहे, त्यामुळे आपण पावसामध्ये भिजत या ठिकाणी आलेलो आहे. आता पूर्ण वाळलोय आपण तसं वाऱ्यानं. तर आता आपण याला बाहेर घेणार आहे. बघा, आपल्याला बाबासो शिंदे यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. बघा, हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच ग्रामस्थ उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचं आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून आभारी आहे. तर बघा मित्रांनो, एवढं वाढायला त्याला कमीत कमी 15 वर्षाचा पुढचा हा नाग आहे, लक्षात घ्या. 12 ते 24 वर्ष सापांचं आयुष्य असतं. आता लोक म्हणतात की कातण टाकली की तो नवीन जन्म, पूर्ण जन्म होतो, साप अमर असतो. हा गैरसमज समाजामध्ये पसरलेला. परंतु लक्षात घ्या, सापांचं आयुष्य हे मर्यादितच असतं. जो जीव जन्माला आलाय तो मरणार एक नाही दिवस, लक्षात घ्या. त्यामुळे गैरसमज कोणी करून घेऊ नका. तर आपण त्याला आता कशा पद्धतीने पकडतोय बघा, आणि व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यासाठी सापांची माहिती आणि प्रशिक्षण असणं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपण त्याला आता पकडून घेतोय. रात्रीची वेळ आहे, त्यामुळे व्हिडिओ जरा थोडासा क्लिअर येतोय का बघूया आपण आता. घ्या
कॅमेरा नको धरा आता.
आडवा धरायचा, उभा करायचा नाही आणि बॉट येऊन द्यायचं नाही त्याच्यावर.
उभा.
बाकीचं सगळं माझं
नसेल जवळ धरा.
वेळ आहे का हो तिथं एखादा?
बीळ नाही, नाही नाही, बीळ नाही, अजिबात काही नाही तिकडे.
त्यांच्या पुढे गार पडते.
हो हा?
गार पडते.
हो.
हे हो करत नाही.
तर तुम्हाला मागाय तुम्ही हे बघ, उभा धरलाय कॅमेरा.
नाही काय. हो, मग उभं राहायला लागते ना.
आडवा आडवा करायचा नालायक, मागा सांगितले मी मराठीत.
आडवा करायचा, उभा नाही करायचा. आडवा धरलाय त्याने, उभा आडवा धरायचा.
मागं चालतो ते.
वर गेलं पलीकडे.
बघा, हे निघाला बघा.
निघू दे, निघू दे, बाहेर
तर मग आला पाहिजे, गर्दी करू नका. आडवा धरा.
मोबाईल आडवा पकडा फक्त, उभा अजिबात करू नका. उभा करून मला काय फायदा नाही त्याचा.
चालू केले तिथंच पैसे आहे.
उभाच करा.
असू द्या तसं घेऊ.
हो, इकडे आलो तो, थोडा थंड.
येऊ दे, येऊ दे, बेस्ट. हा बघा किती लांबडा, खूपच मोठा या ठिकाणी.
धरा पूर्ण धरा कॅमेरा तरी धरा, कॅमेरा धरा तरी हो.
बघू शकताय, बिग साईज आहे, 6 फुटाचा हा नाग आहे. लक्षात घ्या.
म्हणलं ना 6 फूट 5-6 फूट आहे म्हणून.
हो हो,
तर या ठिकाणी तो बिळात जाण्याच्या प्रयत्नात आहे.
हो बरं जाऊ.
नाही नाही, असू दे, बसा जागेवर थांबा.
काय करणार आहे, बस गडबड गडबड करू नका.
काय घाबरू नका. बिग साईज 6 फुटाचा नाग आतापर्यंत तुम्ही बघितलाय का नाही माहित नाही, परंतु लक्षात घ्या, हा तुम्ही माझ्या समोर जो नाग आहे तो 6 फुटाचा पण जास्त आहे राव,
हा, 6 फुटावर जास्त आहे.
जास्त आहे, आरामात जास्त आहे तो. त्याची लांबी आपण नंतर मोजूया निवांत.
आडवा धरा कॅमेरा बरोबर त्यांच्या.
धरलं.
घाबरू नका पहिली गोष्ट, कारण हा साप आपल्याला आता काय करणार नाही. कारण सापांना कसं असतं की आपला स्पर्श झाला ना तो साप बऱ्यापैकी शांत होतो.
हा,
फक्त हालचाल करू नका, शांत राहावा फक्त.
अच्छा अच्छा,
तर बघा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन या प्रकारचं विष आढळून येतं. आणि बघा की जे मोठे नाग असतात ते बऱ्यापैकी मॅच्युअर झालेले असतात, म्हणजे की त्यांना आपल्या विषाचा कसा वापर करायचा आहे हे त्यांना
पूर्ण धरा त्यांच्यावर कॅमेरा. तुम्ही दिसत नाही हो, पूर्ण चेहरा दिसत.
दिसते दिसते दिसते.
हा सुद्धा राहू दे, मी नाही दिसलो चालते, साप दाखवा फक्त.
हा हा
तर बघा मित्रांनो की जे मॅच्युअर झालेले साप असतात ना तर त्यांना माहित असतं आपला विषाचा वापर कुठं करायचा आहे किंवा किती वापर करायचा आहे.
हा हा हा
कारण माणसाला चावलं की त्याचं विष वाया जातं, म्हणून मोठे मॅच्युअर साप आपल्या विषाचा वापर प्रमाणातच करत असतात.
हा
बघा ह्यो आता ही सावली जी दिसत्या माझ्या हाताची, हाताची सावली, बॅटरी बंद करा दादा.
हा हा, होय होय, हा हा,
हाताची सावली जी दिसत्या ना त्या सावलीला बघून तो अधूनमधून फाना पसरवतोय.
काढतो.
बघू शकताय खूपच मोठा नाग आहे राव, खूपच मोठा.
हा,
एवढा मोठा मी पहिल्यांदा बघितला आयुष्यात.
होय, आता हा बघा की.
त्याचा फाना बघा ना किती मोठा आहे, फाना बघा किती मोठा आहे, बघू शकताय. खूपच मोठा हा विषारी साप आहे. तर याला बरणी आहे आपल्याकडे आता.
हा आणले तिथं आणले.
आहे आहे आहे.
एक नंबर बेस्ट.
बरणी चेक करा अगोदर, कुठली भेटली का काय.
हो हो चालेल.
नाही त्याला होल होल पाडायला लागला ना.
कशाची बरणी आहे?
हे दाणं ठेवलेलं
नारळ काय दिसते?
नाही दाणं.
हा मग मग असू द्या, नाही चटणी बिटणी असली म्हणजे पुन्हा प्रॉब्लेम.
असू दे असू दे.
कॅमेरा त्यांच्यावर. हा
चटणी नाही चालत.
घाबरू नका पहिली गोष्ट, काही होणार नाही, एकदम त्याला व्यवस्थित पकडणार आहे, कारण आपल्याला 17 वर्षाचा अनुभव आहे. म्हणून आपण सापांची काळजी दक्षता घेऊन त्यांना पकडत असतो, म्हणजे त्यांना इजा होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतलेली असते. तर तो घाबरतोय आपल्याला. आता एवढा मोठा मस्त नाग आहे, परंतु तो आपल्याला घाबरून पळण्याचा प्रयत्न करतोय.
हा, घाबरतोय.
बघा बघा कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय बघा. तो दादा असे ज्या वेळेला फणा करतो त्यावेळेला त्याचं लक्ष आपल्या पायाकडं किंवा अंगाकडे असतं, त्यामुळं तो
हो.
बघा
तिरकं बघत असतो. लक्षात घ्या, तिरकं बघितलं की आपण सावध व्हायचं असतं.
हम्म.
खूपच मोठा नाग या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतोय. आपण त्याला कशा पद्धतीनं पकडतोय बघा, कारण सापांना पकडणं हे कला असते आणि त्या कलेनुसार आपण त्याला पकडत असतो. लक्षात घ्या, साप जवळ आला घरापाशी तर त्याला मारू नका.
टोकन कुठे त्याचं?
आपण कशा पद्धतीने त्याला पकडतोय बघा. थोडस शांत वातावरण असल्यामुळं आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तो तिडं मारलं तर आपण ते तिडं काढायचं असतात, लक्षात घ्या, कारण त्यानं रिव्हर्स टाकला पाठीमाग तर तो बाहेर येऊन आपल्याला चावू शकतो तिडा असला तर. तो पण द्या दादा. ओके, धन्यवाद. आता ते तोंड कुठं आहे बघायचं, मगच असं व्यवस्थित झाकण लावायचं. अगदी सुरक्षितपणे आपण त्याला
इकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्या फोटो काढा माझा.
रेस्क्यू केलेला आहे.
हे
या दादांच्या मुळे हा जीव वाचलेला आहे. आणि सोडताना आणखीन मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेन, दिवसाचं दाखवेन चांगल्या प्रकारे, जेणेकरून
बरणी मजबूत आहे का बघा अगोदर.
एक नंबर आहे बरणी, काही सुद्धा अडचण नाही.
हा,
त्याला होल पाडायला पाहिजे होतं थोडंसं.
नाही पाडायचं का लगेच काढणार होल बरणीत बसेल ना.
पाडूया पाडूया, लगेच पाडूया आपण, पाडूया. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्व मित्र विजय सूर्यवंशी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब
किती वर्ष किती वर्ष?
हे इकडे बघा की संजय भाऊ.
विसरू. 15 वर्षाचा पुढचा चालू केलाय मी. बघा मित्रांनो, या ठिकाणी
मग कसं चालू नव्हतं?
चालू आहे, चालू आहे.
असेल, आता बंद झाला असेल, बघूया. खूपच चांगल्या प्रकारे सहकार्य केलं त्याबद्दल होळीचे गाव यांच्या ग्रामस्थांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. खूपच मोठा नाग आज आपण रेस्क्यू केलेला आहे. बिग साईज आहे, 6 फुटाच्या पुढचा नाग आहे हा. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा खूपच मोठा साईज नव्हता बघा. तर त्याला जर आपण सुरक्षितपणे कशा पद्धतीने निसर्गात सोडतोय तुम्ही बघू शकताय. तो आता सुरक्षितपणे बाहेर येऊन जातोय. तर किती लांबीला आहे तुम्ही बघा, त्याची लांबी तुम्हाला मी आता दाखवतोय. त्याची जाडी बघा किती आहे. तर तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय बघा. तर तो जीभ बाहेर काढून हवेतला गंध ओळखण्याचा प्रयत्न करतोय. तर कशा पद्धतीने जातोय बघा फक्त. तो त्याला आता थोडस अंदाज घेऊन तो पुढे पुढे सरकणार आहे. तर बघू शकताय, तो आपल्याला घाबरून खूपच मोठा हा स्पेक्टिकल कोबरा सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. याची लांबी बघा एक 6.25 फूट आहे, लक्षात घ्या. खूपच मोठा होता, सुरक्षितपणे निसर्गात गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.